हा उतरण भविष्यती निश्चित या खंडा राजकारणाला कलात्नी देणारा ठरणार या ठिकाणी गेल्या वीस वर्षापासून आम्ही छोटे असताना अन्नाच्या खाद्याला खाद्या लावून आम्ही या ठिकाणी काम केलं आज साहेब अत्यंत दुःख होते नंदाचा आशीर्वाद आज आमच्या पाठीमागे नाही पण निश्चित तुमच्या आशीर्वाद आमच्या पाठीमागे राहणं गरजेचं आहे आम्ही पंचायत संकटाला घाबरणारे माणसं नाही सर छातीला छाती लावून लागणारे सैनिक आहोत आम्ही गावागावात या कार्यक्रमाचं निमंत्रण देण्यासाठी जात होतो जुने कार्यकर्ते आम्हाला म्हणत होते डॉक्टर साहेब खरं तर हा निर्णय दहा वर्षासाठी तुम्ही घ्यायला पाहिजे होता पण मी आज सगळ्या जनतेच्या तुमच्या समोर तुला सांगू इच्छितो दोन हजार चौदा साली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने आमच्या कुटुंबावर अन्याय केल्यानंतर या देशाचं नेतृत्व अरे गोपीनाथरावजी मुंडे कैलास पाटील यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये येण्याचं आम्हाला निमंत्रण दिलं मग धोरे कुटुंब हे बैमान कुटुंब नाही अंगाने मला विचारलं डॉक्टर असं असं मुंडे साहेबाचा सा निरोप आहे या तालुक्याचं भाजपचं नेतृत्व मी आज या ठिकाणी त्यांचं नाव सांगणार नाही त्यांच्या घरी आणि मला बोलवलं मी त्या नेत्याला सांगितलं साहेब मी धोंडगेची अवलात बनवणार नाही या महाराष्ट्राचं नेतृत्व या जिल्ह्याचं नेतृत्व ज्यांनी दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये आपल्या अंगावर चप्पल खाऊन आम्हाला निवडून आणण्यासाठी आता कुटुंब तर भाभी असतील आदरणीय अशोक चव्हाणांची ताकद आमच्या पाठीमागून राहिली लोकसभेची निवडणूक आम्ही अशोक चव्हाणांच्या विरोधात धरू शकणार नाही आणि इतकी बैमानी धोरणे कुटुंबामध्ये नाही आणि आम्ही त्यावेळेस निर्णय घेतला की ही निवडणूक आपण या ठिकाणी आघाडी सोबतच राहायचा निर्णय झाला योगायोगाला पुढे आदरणीय मुंडे साहेबांना या ठिकाणी दुःखद निधन झालं आणि हा प्रवास आजपर्यंत पुढे आला तर या मतदारसंघामध्ये साहेब वाईट पर्वती जितकी आहे आणि एकच वाईट परवाचा इथं माणूस आहे आणि इथं पक्षालाही मी राष्ट्रवादी पक्षालाही जोड देतो या जनतेने ज्यांना पाडून आमदार केलं त्या माणसाच्या विरोधात तुम्ही जर या ताकद या मतदारसंघात देत असाल तर या मतदारसंघाला हे त्या निवडणुकीमध्ये दाखवून दिलं होत पण हे इतकं देणार खरा आहे साहेब हिरवा लहान दिसलं तिकडं पळते या ठिकाणी राष्ट्रवादीमध्ये आल्यानंतर आता इथं सत्ता येणार आहे म्हणल्यानंतर उद्धव साहेबाच्या हस्ते याने गंडा बांधला त्यावेळेस मला आणायचे शब्द माहीत आहेत म्हणायचे उद्धवजी तुम्ही इतक्या खराब जनावरला दंडा बांधलाय याला दंडा काय चाकरी ना बांधला नाही तुमच्याकडे राहिला आणि खरंच हे जनावर अजून दुसरीकडे सुटलं म्हणजे सतत मुंगारात देत सत्ता कशी मिळेल याला मतदारसंघाशी देणं गेलं नाही याला इथल्या जनतेशी देणं घेणार नाही जनावर बीजेपी मध्ये राहतो मला तुमच्या वारकर कुशी आहे मरू येतो राहतो मरू येतो तर मी या ठिकाणी सक, या सर्व जनतेच्या साक्षीने तुम्हाला शब्द देऊ इच्छितो या मतदारसंघामध्ये जे पैशाची वाईट प्रवृत्ती लागलेली आहे दारूची वाईट प्रवृत्ती लागलेली आहे मतदारसंघाला किट लागलेली आहे साहेब शेवटचे पाच दिवस या निवडणुकीमध्ये या मतदारसंघातील मतदारांना भरून आपली मताची धोरणं दाखवण्याचं काम या दहा वर्षामध्ये दादी भाऊजीनं केलंय निश्चित या पुढच्या काळामध्ये आमचे सर्व नवीन जे काही आम्ही या ठिकाणी प्रवेश करीत आहोत ज्यांनी या अगोदर प्रवेश केला की बालाजीराव पांढरे असतील शरदराव पवार असतील चंद्रसेन पाटील असतील भास्करराव ढगे असतील या सर्व मंडळीला तुम्ही जर साथ दिली आणि आमचे सर्व जुने सहकारी भाजपचे आहेत तर आमची आणि भाजपची विचारा विजतीय कारण शेतकरी संघटनेनं इतक्या शेतकऱ्यासाठी काम केलं एका विचारावर काम केलं आणि आज आम्हाला आनंद होतो एका राष्ट्रीय विचारामध्ये आज आम्ही सामील होत आहोत निश्चितचा विचार या मतदारसंघामध्ये गावागावामध्ये तळागाळापर्यंत पोहोचल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही फक्त तुमच्या आशीर्वादाची आम्हाला गरज ज्या मतदारसंघामध्ये या वाईट पर्वतीला फक्त सत्तर हजार मते मिळालेत आणि एक लाख साठ हजार मत या वाईट पर्वतीच्या विरोधात आहेत पुढच्या काळामध्ये आपल्या सर्वांना आव्हान आहे हे एक लाख सात हजार मत भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वामध्ये आपल्याला एकत्रित करून पुढची या ठिकाणी पंचायत आणि नगरपालिकेच्या निवडणुका आपल्याला आदरणीय नरेंद्र पंतप्रधान या ठिकाणी या देशाचं नेतृत्व अमित शहा या महाराष्ट्राचं लाडका नेतृत्व मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब प्रभारी अध्यक्ष चव्हाण साहेब आणि या जिल्ह्याचं नेतृत्व आशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी पुढच्या काळामध्ये घराघरात हे भारतीय जनता पार्टीचा विचार आपण पुढच्या काळामध्ये घेऊन जायचा आहे आणि त्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमलात मी आपला सर्वांच्या समोर नतमस्तक होतो आणि आपल्याला या ठिकाणी अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या समोर आपल्याला विनंती करतो हा विचार आपण पुढच्या काळामध्ये या मतदारसंघामध्ये वाढवावा आणि वाईट प्रगतीला या ठिकाणी वेळी खेचून चालल्याशिवाय या मतदारसंघाचा विचार होणार नाही जवादारूचं ना। राजकारण पैशाचं राजकारण आपल्याला निश्चित संपवण्यासाठी पुढच्या काळामध्ये प्रयत्न करावे लागणार ला आहेत आणि त्या प्रयत्नाला आपण साथ द्याल तर मी या ठिकाणी आपल्याला विनंती कर आमचा छोटा भाऊ आहे विजय ढोडगे हे आम्ही तुमच्या हवाली कराय अत्यंत चांगलं आहेत कोणीही गाण्या खोपऱ्या रियाला वकील साहेबाचा सहभाग काय निश्चित हा माणूस पुढच्या काळामध्ये या दोन्ही तालुक्यामध्ये या पक्षाचा विचार आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं आपल्या सर्वांच्या मदतीनं आम्ही सर्व या ठिकाणी भाजपची टीम गावागावात निश्चित पोहोचल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही आणि पुढच्या स्थानिक या ठिकाणी भारतीय जनता नंबर एक वर राहील फक्त आपला आशीर्वाद आपल्या पाठीमागा हो आम्ही याला कधी पूर्ण उरता कारण इथली जनता ही या वाईट विचाराच्या विरोधात आहे आपण दिलेला शब्द या मतदारसंघाने कधी पाळला नाही पुढच्या काळामध्ये या ठिकाणी आम्ही सर्वजण एकत्रित मिळून भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी सक्षम करण्यासाठी निश्चित आपल्या नेतृत्वाखाली प्रयत्न ने करू आपण इथं आलात आमच्या दोन्ही कुटुंबाला आशीर्वाद देण्यासाठी प्रचंड प्रमाणामध्ये या मतदारसंघातली जनता इथं आली आपण या आमच्या निमंत्रणाला मान देऊन या ठिकाणी आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी सर्व भाजपची नेते मंडळी आने वी आने या ठिकाणी आले मी सर्वांचं योग्य कुटुंब आणि या सर्व समोर बसलेल्या परिवाराच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत या ठिकाणी आपलं स्वागत करतो बराच खुशी त्यामुळे मी या चित्रवाद प्रस्तावित या ठिकाणी थांबतो जय हिंद